नमस्कार मित्रांनो, अखिल महाराष्ट्राचा आराध्य दैवत, युवकांचं प्रेरणास्थान, सर्वांचे लाडके असे आपले शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवनेरी किल्ल्यावर जन्मस्थान आहे शिवनेरी किल्ला, तिथं आम्ही आज चाललोय. आणि आज दिवसभर आम्ही तिथं काय काय करणार आहे आणि कसं कसं दर्शन घेणार आहे तुम्हाला पण सांगणार आहे. आणि माझ्यासोबत तर आहेतच माझे मोठे बंधू मंगेशजी महाराज वराडे, त्यांचं पण आपल्याला आज साथ लाभलेली आहे. तर चला पाहूया मग आजचा प्रवास कसा होतो ते. बोला जय शिवराय. आमचा प्रवास चालू झाला आहे, पण गाडीमध्ये सगळं बोर मारून राहिलं.
दोनच ठिकाणचे दहा दहा जण आहे, समजा दहा दहा वीस वीस आणि धुळ्याचे एक जण, चाळीस जण आहेत.
सगळेजण आपापल्या मोबाईलात गुंतलेले आहे, कोणीच मोकळं नाही आहे.
ठीक आहे,
मोबाईल असल्या कारणानं सगळा धिंगाणा.
त्यांना सांगतो योगेश महाराजांचा.
तर मित्रांनो, आपण शिवनेरी किल्ल्याच्या अर्ध्या मधापर्यंत आलोय भाई. आपली गाडी इथपर्यंत येत होती, आम्ही इथपर्यंत गाडी आणली. आता इथून आम्हाला पायी जायचं आहे, तर आम्ही इथून पायी जाण्यासाठी निघणार आहे. सर्वजण तयार झालेले आहे. तुम्ही व्ह्यू घेऊ शकता. पहा मित्रांनो, किती मस्त व्ह्यूज येऊन राहिला आहे. एक नंबर व्ह्यू येतोय, एकदम फिलिंग अशी एकदम बेस्ट. सर्वजण आम्ही आता निघतोय वर जाण्यासाठी. बघा आपल्याला किती दूर वर चढायचं आहे. आज तर चांगलीच एनर्जी लागणार आहे. तर चला करूया सुरुवात. आम्ही आता खालून निघालो आहे वर जाण्यासाठी. महाराज माझ्यासोबतच आहेत. दादा, कशी फिलिंग येत आहे?
खूप छान.
काय वाटते येऊन?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियोजनाला अगदी तोडच नाही. म्हणून म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज is the best management guru. चांगल्या चांगल्या लोकांना लाजवेल अशी कन्स्ट्रक्शन टेक्निक आणि त्याचं केलेलं नियोजन या ठिकाणचं आहे.
तर चला पाहूया मग.
काय
थोडंसं समोर आल्यानंतर शिवनेरी किल्ल्याचा इतिहास सांगणारी हे प्रतिमा दिसते भाई.
आता यादी आल्यानंतर कळेल.
हा आमचा संपूर्ण ग्रुप आहे. या सर्व ग्रुपचं नाव आहे अकरा मारुती. आणि या सर्वांच्या मदतीने आम्हाला हे सर्व दर्शन होत आहे, सर्व प्रेक्षणीय स्थळं पाहायला मिळत आहे. या सर्वांसाठी पुन्हा एकदा thank you.
Okay.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. आपण थोडं वर आल्यानंतर शिवनेरी किल्ल्याचं हे एंट्री गेट आपल्याला पाहायला दिसते. जुनं आणि ओरिजिनल जे आधी होतं तेच आहे बाई.
आपल्या शिवनेरी किल्ल्याला सात दरवाजे आहेत. त्यातला हा पहिला दरवाजा महाद्वार दरवाजा.
ओके.
गोष्ट, ही जी भिंत बांधलेली आहे ना, त्या भिंतीला जीबी असं म्हणतात.
हा, काय म्हणतात?
जीबी. जीबी हो, जेणेकरून सैन्य वेगळ्या मार्गाने, प- परकीय शत्रूचं सैन्य वेगळ्या मार्गाने गडावर येऊ नये त्याच्यासाठी त्या भिंतीची त्यावेळेस उभारणी केलेली आहे.
जी बी. हा हा बर बर बर.
तर मित्रांनो, आपण आलोय शिवनेरी किल्ल्याच्या दुसऱ्या द्वारा द्वाराजवळ भाई, पाहू शकता तुम्ही.
आता हा दुसरा दरवाजा.
हा
आता हा आपला दुसरा दरवाजा किल्ल्याचा, याचं नाव आहे गणेश, असे सात दरवाजे आहेत.
हा. असे किती दरवाजे पार करायचे आपल्याला? सात दरवाजे.
याचं नाव गणेश दरवाजा आणि याला दुसरं नाव आहे परवानगी दर्जा. महाराजांच्या काळामध्ये जेव्हा आतमध्ये किल्ल्यावर जायचं असेल तिथे इथं परवानगी घ्यावी लागायची. ज्याला परवानगी आहे त्यालाच आतमध्ये प्रवेश असायचा, म्हणून ह्या दरवाजाला परवानगी दर्जा दरवाजा असं म्हणतात. त्यानंतर इथं वरती ह्या तुम्हाला जे काही दिसतात ना देवड्या आहेत, ह्या ह्या देवड्या ह्या रस्त्याने जो कोणी येईल परकीय समजा सैनिक, तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी असायचं, तिथं सैन्य असायचं.
हम्म
आणि हे जे छोटे छोटे दिसतात ना कोण रे, याला जंग्या असं म्हणतात.
हम्म हा
तर ते जंग्यामधून भाला असा फेकला जायचा, तो फेकलेला भाला इथं शत्रूच्या छातीवर यायचा, अगदी परफेक्ट.
बरोबर बरोबर
भाला फेकणारा दिसत नसायचा, अशी ती व्यवस्था होती.
बरोबर.
आणि इथे जी दोन दिसते शिल्प दिसत आहे तुम्हाला, त्यांना शरभ शिल्प असं म्हणतात.
हा
ही श्रीलंकेच्या ध्वजावर आहे ती शिल्प, तशी ती इथं पण आहेत.
बर.
तर ह्या शिल्पांचं पहा, आता एका सिंह आहे, त्याच्या पायामध्ये हत्ती आहे, त्याच्या पुढच्या पायामध्ये पक्षी आहेत, इकडे एक अजून एक सिंहच आहे दुसरं काहीतरी.
हा हा हा
तर याचा असा अर्थ आहे की ह्या हत्तीच्या म्हणजे हत्ती इतकं बळ, हत्तीच्या बळावर सुद्धा आमचं प्रभुत्व आहे.
हा
पक्ष्यांनी जो काही त्यांचा विहार आहे म्हणजे अवकाशावर सुद्धा सुद्धा आमचं प्रभुत्व आहे असं दाखवणारं ते शिल्प ते ह्या किल्ल्याच्या ह्या दुसऱ्या दरवाज्यावर आहे.
बरोबर बरोबर.
चला आता आपण पुढे जाऊया.
वा भावांनो, तुम्ही पाहू शकता या अद्भुतपूर्व दरवाजाला.
आता हा तिसरा दरवाजा किल्ल्याचा, तर ह्या हा भग्न भग्न दरवाजा म्हणून इथं ओळखला जातो. आता यावर काही शिल्लक राहिलेलं नाहीये, यावर फक्त एक शरभ शिल्प आहे. पहिल्या दरवाजाप्रमाणे तिथं जीबी पण आहे आणि वरती तुम्हाला देवड्या आणि जंग्या पाहायला मिळतील.
पाहायला भेटतात.
चला आता पुढच्या दरवाजाकडे. आता हा किल्ल्याचा चौथा दरवाजा, हा दरवाजाचं नाव आहे पीर दरवाजा. हा पीर दरवाजाचं जे स्थापत्य आहे हे निजामशाही पद्धतीचं आहे, तुम्ही पाहू शकता पहा. आणि हा निजामशाहीच्या काळामध्ये उभारलेला हा दरवाजा आहे. बाकीचा अवतीभोवतीचा जो भाग आहे, देवड्या आणि जंग्या त्या आहेत त्याप्रमाणेच आहेत. आता आपण पुढे
तुम्ही पाहू शकता आपल्या महाराष्ट्र शासनाच्या आराखड्यामध्ये इथं बाग बगीचा वगैरे बनवण्यात आली आहे. म्हणजे हा नंतरचा प्रकल्प आहे.
पुढून जाऊ ना, हे जास्त अंगावर आहेत ह्या पायऱ्या, पुढून जाऊया आपण.
हा हा
या पूर्वीच वापर व्हायचा यांचा.
तुम्ही पाहू शकता असा गोल राऊंड बनलेला आहे भाई वर चढण्यासाठी.
म्हणजे इथे तीस किलोमीटर अंतरावर
थोडं वर आल्यानंतर ह्या जुन्या काळातील प्राचीन पायऱ्या पाहायला भेटतात चढताना आपल्याला, तुम्ही पाहू शकता.
इथून मस्त बढिया फील येत आहे. बघा व्ह्यूज किती छान वाटत आहे.
सत्तावीस वर्षांनी
थोडं वर आल्यानंतर पुन्हा आता एक दरवाजा येणार आहे, हत्ती दरवाजा. त्याच्याबद्दलही आपण माहिती पाहणारच आहे.
आता शिवनेरी किल्ल्यावरच्या या पाचव्या दरवाजाजवळ आपण आल्यानंतर पाहू शकतो ह्या बाजूला ही दहा फूट रुंदी म्हणजे पाया असलेली ही भिंत या ठिकाणी उभी केलेली आहे. आता काळोखामध्ये तिचं थोडंसं अवस्था दुरावस्था झालेली आहे. मात्र पूर्वीच्या काळी जेव्हा परकीय आक्रमकांकडून जर तोफांचा मारा झाला तो थेट दरवाजावर होऊ नये यासाठी ही भिंतीची उभारणी त्या काळामध्ये महाराजांच्या काळामध्ये ही झालेली आहे. पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो हत्ती दरवाजामध्ये आल्यानंतर हा पाचव्या नंबरचा दरवाजा आपल्या किल्ल्यावरचा, तर याला हत्ती दरवाजा असं नाव दिलं असं या कारणाने होतं की हत्तीच्या बळाने सुद्धा हा दरवाजा तुटू शकत नव्हता, म्हणून याला हत्ती दरवाजा असं नाव दिलं होतं. आता आपण पुढच्या दिशेने
जाऊया. हत्ती येऊन धडक देऊन दरवाजा उघडण्यासाठी जास्त जागा लागायची, तर ती जागा ला राहू नये, हत्ती आला तरी जागेवर वळून डायरेक्ट दरवाजा तोडू शकत नाही. आणि ही भिंतीचं तेही एक कारण होतं की डायरेक्ट वळून हत्तीने सुद्धा हा दरवाजा तोडता येणार आहे, म्हणून याचा हत्ती दरवाजा.
हत्ती दरवाजा झाल्यानंतर आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो आहे. आणखी पुढे जात आहोत, वर जात आहोत किल्ल्यावर. चला थोडं पुढे तुम्ही पाहू शकता, थोडं पुढे आल्यानंतर दोन रस्ते जातात, एक वरती गडावरती आणि एक मंदिराकडे.
बस.
इकडे शिवाई मातेचं मंदिर आहे, आपण तिथे जाऊनही शिवाई मातेचं दर्शन घेणार आहोत. थोडंसं आपण इथं आल्यानंतर आपल्याला एक पाण्याची टाकी दिसत आहे. चला आपण वर जाऊन पाहून घेऊ. शिवकालीन पाण्याची टाकी आहे ती, महाराजांच्या काळातली. पाहू शकता किती उंचीवर आहे आणि किती प्रशस्त दगडामध्ये बनवलेली आहे. बघा, वा. दादा, याची खोली किती असेल?
साधारण दहा ते पंधरा फूट.
दहा ते पंधरा फुटाची याची खोली आहे आतमध्ये. खूप छान. तर आता आम्ही शिवाई मातेच्या मंदिराकडे प्रस्थान केलेलं आहे, जात आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त वातावरण आहे भाई किल्ल्यावर.
तर आज आपण किल्ल्यावर शिवाई मातेच्या मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आणि जवळ आल्यानंतर आपण हा पाहू शकतो हा सहावा दरवाजा शिवाई दरवाजा म्हणून याला ओळखलं जातं. आणि ह्या दरवाजाचं जे स्थापत्य आहे हे स्थापत्य आणि पहिला जो आपण दरवाजा पाहिला महाद्वार दरवाजा, ते दोनचंही सारखं स्थापत्य आहे. आणि ह्या स्थापत्याशी मिळतं जुळतं स्थापत्य शनिवार वाड्याचं आहे. म्हणजे हे दरवाजे पेशवाईच्या काळात किंवा त्या आधीच्या काळात थोड्याफार फरकाने बांधले गेले असावेत असा अंदाज बांधला जातो. आता आपण पुढे जाऊया. पळत सुटले.
शिवाजी महाराज मध्ये राहिले, महाराज मध्ये
हे कुसूर गाव आहे आणि या कुसूर गावाच्या हद्दीमध्ये हा शिवनेरी किल्ला आहे. ह्या कुसूर गावचं ग्रामदैवत म्हणून शिवाई मातेच्या मंदिराकडे पाहिलं जातं. ह्याचा असणारे पुजारी किंवा जे काही ट्रस्टी लोक आहेत हे सगळे ह्या ह्या गावचे आहेत, तिथले कुसूर गावचे. सातवाहनांची जी राणी होती नागनिका राणी, त्या नागनिका राणीचं हे माहेर.
अच्छा.
आणि इथं जी किल्ल्यांची उभारणी केली आहे त्या राणीने तिच्या राजवटीमध्ये, तर हा शिवनेरी किल्ला, इकडे पुढे गेल्यानंतर जीवधन किल्ला आहे, चावंड किल्ला आहे, हडसर किल्ले आहे. त्या किल्ल्यांची निर्मिती कशासाठी केली गेली तर इथून जी व्यापाऱ्यांची वाहतूक चालायची, घोड्यांवरून त्या काळामध्ये व्यापाऱ्यांची वाहतूक चालायची, तर त्या वाहतुकीला संरक्षण मिळावं आणि त्या वाहतुकीला कुठल्याही प्रकारचा परकीयांचा धोका असू नये, ती निर्विघ्नपणे त्यांची वाहतूक पूर्ण व्हावी यासाठी या गड किल्ल्यांवरून त्यावर टेहाळणी, त्या रस्त्यावर नजर ठेवली जायची.
हां. नजर ठेवली जायची.
आणि याच्या बदल्यात त्या काळामध्ये त्या व्यापारी लोकांकडून नाणेघाटाच्या तोंडाशी असलेला रांजण आहे, एक मोठा रांजण आहे, त्या रांजणामध्ये चांदीची नाणी, म्हणजे ज्याप्रमाणे आज टोल एखाद्या एखाद्या रस्त्यावर दिला जातो त्या पद्धतीने तो टोल त्या व्यापाऱ्यांकडून दिला जायचा.
हां हां हां.
अशा पद्धतीची यंत्रणा त्या काळामध्ये अस्तित्वात होती.
क्या?
ह्या दरवाजाचं नाव आहे मेना दरवाजा. तर पूर्वीच्या काळी वरती गडावर जे काही मंत्री, अमात्य, प्रधान यांची वरती काही कार्यालय असायची, त्यांची राहण्याची व्यवस्था असायची, तर त्यांच्या ज्या राण्या असायच्या किंवा ज्या महिला असायच्या त्या त्यांच्या सरकारमधल्या, तर त्या महिलांना इथपर्यंत मेना घेऊन यायचा. मेना म्हणजे खांद्या खांद्यावर त्यांना इथपर्यंत आणलं जायचं मेन्यातून, आणि ते मेने इथं टेकवले जायचे आणि इथून पुढचा प्रवास त्या पायी करायच्या. मेना इथून पुढे जात नसायचा. मेन्याला उतरायची जागा म्हणजे ही हा दरवाजा, म्हणून ह्या दरवाजाला मेना दरवाजा असं नाव आहे. आता आपण पुढे किल्ल्याच्या दिशेने जाऊयात. आता किल्ल्यावर आल्यानंतर हा शेवटचा दरवाजा कुलूप दरवाजा. वरती गडाला जेव्हा संध्याकाळ व्हायची तेव्हा बंद केला जायचा, म्हणजे हे द्वार बंद केलं जायचं. हे द्वार बंद केल्यानंतर इथं कुलूप लावल्यानंतर इथून पुढे रात्रीच्या वेळी जाण्याची काही व्यवस्था नसायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच हा दरवाजा उघडला जायचा, तेव्हा गडावरची लोक खाली किंवा वर असं दळणवळण त्या काळामध्ये चालायचं. म्हणून हा दरवाजा शेवटचा दरवाजा कुलूप दरवाजा असं याचं नाव आहे. आता आपण आलो आहोत इथं अंबरखाना म्हणून ही एक वास्तू आपल्याला इथं पाहायला मिळते आहे. ही वास्तू थोडीशी आता पडझडीच्या अवस्थेमध्ये आहे. आपण थोडंसं आतल्या बाजूला जाऊन वास्तू पाहू आणि माहिती करून घेऊयात.
ते पाहते नाही, दोन तास कोण विद्यार्थी
काय म्हणतात दादा याला?
आपण आता आपण अंबरखाना, शिवनेरी किल्ल्यावरच्या या अंबरखाना नावाच्या वास्तूमध्ये आलेलो आहोत. साधारण पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये निजामशाहीच्या कालखंडामध्ये ही वास्तू उभी केल्याचं काही जुन्या पुराव्यांच्या आधारे आपल्याला माहिती मिळते. बत्तीस खांब असलेली ही एक वास्तू होती. सुरुवातीच्या काळामध्ये हत्ती घोडे बांधण्याच्या हेतूने हिची निर्माण केलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये धान्य कोठार म्हणून सुद्धा या वास्तूचा उल्लेख वापर केल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. तर ही वास्तू निजामशाहीच्या काळामध्ये निजामशाहीचे जे किल्ले सरदार होते त्याचं नाव होतं मलिक अंबर. मलिक अंबर सरदार असताना ही वास्तू उभी केलेली आहे आणि त्या सरदारांनी इथं मलिक अहमद नावाचा एक किल्लेदार ठेवला होता आणि त्या किल्लेदाराची कायदा सुव्यवस्थेची पद्धत अतिशय उत्कृष्ट असल्यामुळे निजामशाहीच्या काळामध्ये त्या किल्लेदाराला निजाम उल मुल्क नावाचा किताब मिळालेला होता. आता हा किताब फार थोड्या लोकांना त्यांच्या शाहीमध्ये मिळालेला आहे, निजामशाहीमध्ये मिळालेला आहे. तर त्यामुळे ह्या वास्तूला एक वेगळं विशेष असं महत्व होतं त्या काळामध्ये. साधारण पाच ते सहा वर्ष या किल्ल्यावर असलेल्या पाचशे ते सहाशे सातशे लोकांना पाच सहा वर्ष पुरेल एवढा धान्याचा साठा त्या काळामध्ये या वास्तूमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. या वास्तूमध्ये वरती एक छोटंसं छिद्र दिसतंय तुम्हाला. त्या छिद्राची खालच्या बाजूची जी लांबी रुंदी आहे ती साधारण आठ इंच बाय आठ इंच अशी आहे, तर वरच्या बाजूची आहे ती साधारण दीड फूट बाय दीड फूट अशी आहे. तर ह्या छिद्राचा वापर ज्यावेळेस हत्ती घोडे इथं बांधले जायचे त्यावेळेस व्हेंटिलेशनसाठी केला जायचा, पण जेव्हा धान्य कोठार म्हणून जेव्हा याचा वापर केला तेव्हा त्यातून धान्य ओतण्यासाठी ह्या छिद्राचा वापर होतो. पाऊस कुठल्याही दिशेने असला तरी पाण्याचा एक थेंबही आत येत नाही अशी निर्मिती, अशी रचना त्या काळामध्ये ह्या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
वा,
आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या अगदी वरच्या भागामध्ये आलेलो आहोत. शिवनेरी किल्ल्याच्या वरच्या भागात आल्यानंतर आपल्याला ही दोन पाण्याची टाकं इथं पाहायला मिळतात की अगदी ती दगडामध्ये कोरलेली आहेत. तुम्ही इकडे दाखवू शकता ही पाण्याची टाकं.
दाखवली.
त्याच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पिण्याचं पाणी आहे की जे वर्षभर पिण्याचं पाणी असतं. ह्या पाण्याच्या टाक्यांची निर्मिती अशी केलेली आहे की यावर कुठल्याही प्रकारचा कुठल्याही वेळेमध्ये सूर्यप्रकाश तिथपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरिया तयार होऊन ते पाणी पिण्यास अयोग्य राहत नाही, ते पिण्यास योग्य राहतं आणि वर्षभर वरती गडावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या काळामध्ये अशा पद्धतीने केली होती. या टाक्यांचं नाव गंगा जमुना टाके असे आहेत. ह्या किल्ल्यावर जवळपास पाचशे अडुसष्ट पाण्याची टाकी आहेत.
किती?
सॉरी पासष्ट पासष्ट पाण्याची टाकी आहेत.
Sixty five.
तर त्या पासष्ट पाण्याच्या टाक्यांपैकी ही दोन पिण्यायोग्य आणि बाकीची वापरासाठीची आहेत. पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकू बदामी टाका आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे टाका आहेत. अशी पासष्ट एकूण टाकं ह्या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतात.
आपण पाहतोय शिवनेरी किल्ल्यावर अगदी मधोमध एक शिवकुंज म्हणून हे बालशिवाजी आणि जिजामाता यांची मूर्ती पाहायला मिळते. आणि दरवर्षी वीस फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येथे मानवंदना देण्यासाठी येतात, म्हणजे येतातच, हे पण आहे, पाहू शकता तुम्ही.
आता आपण शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मस्थळाच्या अगदी जवळ आलेलो आहोत. आपण ही जी इमारत पाहतो आहोत ही इमारत म्हणजे शिवजन्मस्थान. त्या दिशेने आता आपण चाललेलो आहोत. शिवजन्मस्थळाच्या जवळ आल्यानंतर ही बाळंतिणीची खोली म्हणून प्रसिद्ध आहे. प्रत्यक्ष छत्रपतींचा जन्म या ठिकाणी झाला असावा असा उल्लेख आपल्या इतिहासामध्ये पाहायला मिळतो. पुढे आतमध्ये पाळणा वगैरे आहे. आता शिवनेरी किल्ल्याच्या अगदी वरच्या भागात आल्यानंतर आपण शिव शिवछत्रपतींचं जन्मस्थान पाहिल्यानंतर जन्मस्थानाच्या शेजारच्याच बाजूला ही एक वास्तू आपल्याला पाहायला मिळते. ही वास्तू आता बऱ्यापैकी जीर्णावस्थेत किंवा पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्याचा खालचा भाग फक्त चौथराच आता इथं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर या वास्तूला सरकारवाडा असं म्हटलं जायचं. निजामशाहीच्या काळामध्ये जे किल्लेदार असायचे किंवा जे प्रमुख मंडळी असायची, त्यामध्ये मंत्री असतील, अमात्य असतील, अशा लोकांचा जो राज्यकारभार चालायचा तो या वास्तूमधून चालायचा. त्या लोकांच्या कचेऱ्या किंवा राहण्याची जागा व्यवस्था या सरकारवाड्यामध्ये केली जायची आणि म्हणून ह्या वास्तूला सरकारवाडा असं म्हटलं जायचं. त्याच्यानंतर हा पलीकडचा जो आपण डोंगर पाहतोय,
एक मिनिट,
हा पलीकडचा जो डोंगर आपण पाहतो आहोत ह्या डोंगराला तुळजा लेणी असं म्हणतात. साधारण बावीसशे वर्षापूर्वी सातवाहनांच्या काळामध्ये ह्या लेण्यांची निर्मिती केली असावी असा इतिहास आपल्याला ऐकायला मिळतो. भारतामध्ये एकूण बाराशे लेणी आहेत. त्या बाराशे लेण्यांपैकी आठशे पन्नास लेणी ही महाराष्ट्रामध्ये आहेत, तर तीनशे पन्नास लेणी ही जुन्नर तालुक्यात आहेत आणि त्यापैकी अडुसष्ट लेणी ही ह्या याच्यावर आहेत, शिवनेरी किल्ल्यावर आहेत. तर शिवनेरी किल्ल्याच्या ज्या आजूबाजूला आहेत, आपण इकडे पाहिलं तर हा इकडे लेण्याद्रीचा डोंगर दिसतो आहे, इकडे ही तुळजा लेणी आहेत. इकडं ह्या डोंगराला इथे आपल्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर त्या डोंगराला अंबा अंबिका लेणी आहेत. त्याच्या बाजूला जो डोंगर आहे त्या ले तिथे भूत लेणी म्हणून आपल्याला लेणी पाहायला मिळतात. अशी एकूण साडेतीनशे लेणी आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये पाहायला मिळतात.
वा.
ह्या सरकारवाड्याच्या समोरचे कारंजे होतं ते हे कारंजे. शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर आपण शिवजन्म ठिकाणाच्या उजव्या बाजूला आल्यानंतर या इथे हे बदामी टाका आपल्याला पाहायला मिळतं. पूर्वीच्या काळी गडावर असणाऱ्या सरकारवाड्याला पाण्याची व्यवस्था व्यवस्था पाण्याचं व्यवस्थापन होण्यासाठी त्यांना वापराचं पाणी किंवा वरती असणारे हत्ती घोडे किंवा जे काही असतील त्यांना वापराचं पाणी ह्या टाक्यांमध्ये साठलं जायचं, साठवलं जायचं आणि त्याचा वापर वरच्या लोकांसाठी केला जायचा.
एक्झॅक्ट शिवनेरी किल्ल्यावरील कडेलोटच्या बाजूला आपल्याला हे जुन्नर शहर पाहायला मिळते. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण शहर या कडेलोटवरून आपल्याला पाहायला दिस मिळत आहे, दिसत आहे.
आता आपण शिवनेरी किल्ल्यावर आल्यानंतर कडेलोटाच्या बाजूला आल्यानंतर ह्या बाजूला हा जो दिसतो डोंगर समोरचा, हा गिरिजात्मज लेण्याद्रीचा डोंगर, अष्टविनायकापैकी एक गणपती असलेला हा समोरचा हा डोंगर लेण्याद्री डोंगर. तिथेही डोंगराला कोरीव लेणी आहेत आणि मध्य भारतामध्ये सर्वात बिनखांबी सर्वात मोठं लेणं म्हणजे गणेश लेणं, का ज्या ठिकाणी गणपतीचं वास्तव्य आहे, असं ते बिनखांबी गणेश लेणं आपल्याला या इथून समोरून आपल्याला किल्ल्यावरून पाहायला मिळते. आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या अगदी उत्तरेच्या बाजूला आलेला आहोत. उत्तरेच्या बाजूला इथं आपल्याला हा कडेलोट म्हणून जे काही ठिकाण आपल्याला पाहायला मिळत आहे, तर हे कडेलोट, या कडेलोटाच्या भिंतीच्या पलीकडे खोल अशी दरी आहे. त्या काळामध्ये स्वराज्याशी जी बेईमानी केली जायची किंवा लोक जे करायची आणि त्यांना शिक्षा जी दिली जायची, त्यांना ज्यावेळेस मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली जायची त्यावेळेस त्यांना कडेलोट त्यांचा या ठिकाणून केला जायचा, असं इतिहासामध्ये आपल्याला पाहायला किंवा ऐकायला मिळतं.
त्यांना इथून शिक्षा द्यायला.
इथून शिक्षा दिली जायची त्यांना.
चला आपण जवळ जाऊन पाहून घेऊ. रविदादा खाली पाहत आहेत, पण मला नाही वाटत मी त्यांना लोटेल म्हणून. तर मित्रांनो, आता आपण आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण शिवनेरी किल्ल्याची माहिती पाहिली आणि आमचे मित्र जे आम्हाला ज्यांनी हे सर्व फिरवलं त्यांनी तुम्हाला चांगल्यारीत्या प्रत्येक गोष्टीची माहिती दिली आणि सर्व समजून सांगितलं, त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि आजचा ब्लॉग इथंच संपला असं ठरवतो, जाहीर करतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय शिवाजी, जय शिवाजी.